नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, अटल पेन्शन योजना यासारख्या योजनांचा प्रत्येक नागरिकांना लाभ घ्यावा असं सांगून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं ग्रामपातळीवर मोलाचं काम केलं आहे असं प्रतिपादन परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष माजी आमदार सुरेश वरपुडकर यांनी केलं आहे. परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं संपूर्ण ग्रामपंचायत स्तरावर वित्तीय समावेशन योजना शिबिर मोठ्या उत्साहात आणि यशस्वीरित्या संपन्न झालं. ग्रामीण स्तरावर आर्थिक साक्षरता वाढवणं, नागरिकांपर्यंत विविध शासकीय आणि बँकिंग योजना पोहोचवणं आणि त्याचा लाभ सुनिश्चित करणं हा या शिबिराचा मुख्य उद्देश होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बँकेचे अध्यक्ष सुरेश वरपुडकर तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा विकास अधिकारी सुनील नवसारे, स्टेट बँक ऑफ इंडियाचे सुनील हट्टेकर, अकुलवाड कुशवाह तसेच श्रीमती एस आर मुंडे यांची उपस्थिती होती. बँकेचे अध्यक्ष सुरेश वरपुडकर यांनी बँक राबवत असलेल्या विविध योजनांची माहिती देऊन नागरिकांनी प्रत्येक योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आपल्या भाषणात ग्रामपातळीवर प्रत्येक नागरिक आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला तर खऱ्या अर्थाने विकसित भारत घडवता येईल. जिल्हा बँकेने केलेली प्रगती निश्चित उल्लेखनीय असून आर्थिक साक्षरतेबाबत ग्रामीण थरातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचे बँकेचे कार्य कौतुकास्पद असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी आपल्या प्रास्ताविकात बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्यंकटेश कुरुंदकर यांनी बँकेद्वारे राबविल्या गेलेल्या विविध योजना, नाविन्यपूर्ण उपक्रम आणि आर्थिक समावेशनाचा उद्देश यावर प्रकाश टाकला. या शिबिरात व्यासपीठावरील मान्यवरांनी नागरिकांना विविध योजनांची सविस्तर माहिती दिली. ग्रामीण भागातील लोकांचा उत्स्फूर्त सहभाग हे या उपक्रमाचं यश असल्याचं दिसून आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन लक्ष्मीकांत दीक्षित यांनी केलं. या कार्यक्रमास बँकेतील कर्मचारी, अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.